आपण नवीन भूमिती स्पेशल या सिरीज सुरू करतोय. या भूमिती स्पेशलमध्ये आजचा जो पॉईंट आहे तो आहे मूलभूत भूमितीमधला बिंदू. तर बिंदू कशाला म्हणायचं, या बिंदूबद्दल आपल्याला आज काय करायची माहिती बघायची. बघा बघा इथं लिहिलेलं आहे बिंदू. बिंदू म्हणजे काय, तर बिंदूची व्याख्या आहे मित्रांनो काय, तर सपाट पृष्ठभागावर अंकुचीदार टोकाने उमटवलेला टिंब म्हणजे काय असतो, बिंदू असतो. म्हणजे हा सपाट पृष्ठभाग आहे, याच्यावरती एखाद्या अंकुचीदार टोकाने आपण जे काही टिंब उमटवतो त्या टिंबला म्हणायचं काय, बिंदू. बरोबर. मग या बिंदूविषयी आपल्याला आता माहिती बघायची आहे. बिंदू म्हणजे काय हे आता आपल्याला कळलं की सपाट पृष्ठभागावरती अंकुचीदार टोकाने उमटवलेला टिंब म्हणजे त्याला म्हणायचं बिंदू. या बिंदूला बघा, या बिंदूला लांबी नसते, बिंदूला रुंदी नसते, बिंदूला उंची नसते आणि बिंदूला जाडी सुद्धा नसते. म्हणजे बघा, बिंदूला लांबी नाही, बिंदूला रुंदी नाही, बिंदूला उंची पण नाही आणि बिंदूला जाडी पण नसते. म्हणजे नॉन डायमेन्शनल ही आकृती असते. मग बघा, हा जो बिंदू आहे या बिंदूतून म्हणजे एकाच बिंदूतून आपण किती रेषा काढू शकतो, तर आपण अनंत रेषा काढू शकतो एकाच बिंदूतून. समजा हा बिंदू आहे, या बिंदूतून आपल्याला रेषा काढायच्या, तर आपण अशा प्रकारे या बिंदूतून अनंत रेषा काढू शकतो. बरोबर. हा एक गुणधर्म झाला बिंदूबद्दल. त्यानंतर बघा पुढचा पॉईंट काय आहे, तर दोन भिन्न बिंदूतून फक्त आणि फक्त एकच रेषा जाते. समजा उदाहरणार्थ हे दोन बिंदू आहे, तर या दोन बिंदूमधून फक्त एक आणि एकच रेषा जाते. बघा, दोन्ही बिंदू जोडणारी एक आणि एकच रेषा असते, म्हणून दोन भिन्न बिंदूतून ते मग कसे असू द्या, त्या दोन्ही बिंदूंना जोडणारी फक्त एक आणि एकच रेषा असते. त्यानंतर बघा, अनंत बिंदूंनी मिळून काय बनते, रेषा बनते. म्हणजे बघा, ही जी रेषा आहे ह्याशी अनंत बिंदूंनी मिळून बनलेली असते, म्हणजे बिंदूपासून काय बनते, रेषा बनते. त्यानंतर बघा, दोन भिन्न रेषा एकमेकांना एकाच बिंदूत छेदू शकतात. दोन भिन्न रेषा एकमेकांना एकाच बिंदू म्हणजे बघा, ही इकडे चालली बरोबर, आणि ही जी रेषा आहे ही इकडे चालली. आता इथं तुम्हाला कुठेही छेदताना दिसत नाही, पण रेषा ही अमर्याद असल्यामुळं ती पुढे जाऊन कुठेतरी एका ठिकाणी काय होणार आहे, एका बिंदूत दोन्ही रेषा एकमेकांना छेदणारी. म्हणून इथं म्हटलंय दोन भिन्न रेषा ह्या एकमेकांना एकाच बिंदूत छेदू शकतात. त्यानंतर बघा, या बिंदूचे काही प्रकार पडतात, ते म्हणजे कोणते, एक रेषीय बिंदू आणि नैक रेषीय बिंदू. मग त्यापैकी एक रेषीय बिंदू कशाला म्हणायचं, बघा समजा मी इथं तीन बिंदू टाकले, या तीन बिंदूतून एक आणि एकच सरळ रेषा जात असेल, तीन बिंदूतून तीन किंवा तीन पेक्षा जास्त बिंदूतून एक आणि एकच सरळ रेषा जात असेल तर त्यांना म्हणायचं एक रेषीय बिंदू.
बरोबर. आता बघा, मी इथे या पद्धतीने तीन बिंदू टाकतो, 1, 2 आणि 3. आणि त्या तिन्ही बिंदूतून बघा, तिन्ही बिंदूतून एक आणि एक सरळ रेषा जाणार नाही, त्यामुळं त्यांना म्हणणार आपण नैकरेषीय बिंदू. म्हणजे बघा, ज्यावेळेस तीन बिंदूतून, तीन किंवा तीन पेक्षा जास्त बिंदूतून एकच सरळ रेषा काढता येते त्याला म्हणायचं एक रेषीय बिंदू, आणि ज्यावेळेस एक सरळ रेषा काढता येत नाही त्यावेळेस त्यांना म्हणायचं नैकरेषीय बिंदू. तर बिंदूबद्दलची ही जी माहिती आहे ही प्राथमिक माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. आणि या भूमिती जी स्पेशल सिरीज आहे या सिरीजला आपण कंटिन्यू करणार आहोत अशाच पद्धतीने रोजचा रोज एक एक पॉईंट घेऊन. धन्यवाद.